सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
टोकावडे ग्रामपंचायत व महिला ग्रामस्थ यांनी काढली गावामध्ये पालखी. महाराष्ट्र शासनाच्या आदेशाप्रमाणे आज संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी 750वे वर्ष राज्यभर साजरे होत आहे. तरी आज संतश्रेष्ठ श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची प्रतिमा मूर्तीची पालखीतून मिरवणूक सायंकाळी 5 ते 7 या वेळेत टोकावडे येथून काढण्यात आली. या पालखी सोहळ्यामध्ये सर्व ग्रामस्थांनी, वारकरी भक्तांनी, सर्व महिलांनी, भगिनी, महिला बचत गटांनी, सर्व शासकीय कर्मचारी यांनी पालखी सोहळ्यात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली व तसेच वारकरी बंधू भगिनी यांनी भजनी संत ज्ञानेश्वरांचे भजन करत संपूर्ण गावात पालखी मिरवणूक काढून हनुमान मंदिर येथे सांगता करण्यात आली. यावेळी महिला ग्रामसेवक व महिला सदस्य, बचत गट महिला उपस्थित होते. aajcha maharashtra Marathi news, Rajesh Bhange, Murbad.